ही आमची टेबल विळी, जिला नेहमीच प्रचंड मागणी असते. मी तुम्हाला उघडून दाखवते की त्यावरची फळी आहे. इथे दोन बिजागरा लावलेले आहेत. इथे अधिक सेफ्टीसाठी चेन आहे. हे त्याचं पोलादी पातं. खाली ताट ठेवण्यासाठी तुम्हाला अशी फळी केलेली आहे. यावर तुम्ही ताट ठेवून खोबरं किसू शकता किंवा भाज्या चिरू शकता. जेव्हा तुमचं काम होईल तेव्हा ह्या फळीला आतमध्ये ढकलायचं, हे असं बंद करायचं आणि ह्याचा तुम्ही टेबल सारखाही वापर करू शकता. म्हणजे ही टू इन वन आहे, फोल्डेबल विळी. ह्याचं मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते. ह्याची उंची साधारण अठरा इंच आहे, लांबी साधारण अठरा इंचापर्यंत लांब असते आणि रुंदी साधारण साडे दहा इंचाची आहे. आमच्याकडे अजून एक तीन इंचाची विळी आहे जी आपल्याला नेहमीच कोकणातल्या घरांमध्ये बघायला मिळते. ह्याचे जे पाय आहेत ते तीन इंचाचे आहे आणि ह्याचं पा पातं जे आहे हे सुद्धा पोलादी बसवलेलं आहे. ही तीन इंचाची विळी आहे आणि ही जी आहे ही सहा इंचाची विळी आहे. ज्यांना या तीन इंचाच्या विळीवर बसता येत नसेल, खाली बसण्यास त्रास होत असेल, ते लोक ही जी सहा इंचाची विळी आहे ही सुद्धा घेऊ शकतात. त्याशिवाय आमच्याकडे टेबल विळी सुद्धा उपलब्ध आहे. त्याशिवाय आमच्याकडे अशा युनिक विळ्यासुद्धा असतात. तुम्हाला जर एखाद्या ठराविक आकाराची विळी बनवून घ्यायची असेल तर तशीसुद्धा बनवून आम्ही देतो. आमच्याकडे शिरवळ्यांचा शेवगासुद्धा मिळतो, जो पारंपरिक शेवगा असतो शिरवळा गाळायचा, जो आता लोप पावत चालला आहे, हा सुद्धा आम्ही बनवून देतो. त्याशिवाय आमच्याकडे पोळपाट लाटणी असते, ही तुम्ही घेऊ शकता. आम्ही चौरंग बनवतो. गणपतीसाठी लागणारी जी माटवी असते ती सुद्धा आमच्याकडे बनवली जाते. शिवण लाकडाची माटवी आहे, गणपतीला लागणारी माटवी, चौरंग अशा वस्तू आम्ही बनवून देतो. किंवा टेबल खुर्च्या सुद्धा आम्ही बनवतो. वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या मापाच्या वस्तू आमच्याकडे बनवून मिळतात, जशा तुम्हाला हव्या असतील. त्याशिवाय आमच्याकडे पूजेला लागणारे पाटसुद्धा उपलब्ध आहेत. आकेशिया किंवा शिवण लाकडाचे पाट तुम्हाला मिळतील. त्याशिवाय आमच्याकडे प्लायवूडचे सुद्धा पाट आहेत. विळ्या, चौरंग, पोळपाट लाटणी, शेवगा, टेबल खुर्च्या, माटवी या व्यतिरिक्त आम्ही देवारे सुद्धा बनवतो. तुम्ही शिवण किंवा सागवान लाकडांमध्ये मापं दिला तर आम्ही तुमच्या मापाप्रमाणे आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनचे देवारे सुद्धा बनवून देऊ शकतो. त्यामध्ये असे ड्रॉवरचे सुद्धा देवारे येतात, विदाऊट ड्रॉवरचे सुद्धा येतात. तुम्हाला जर एखादी डिझाईन आवडली असेल आणि तुम्ही त्याचा फोटो आम्हाला पाठवला तर आम्ही तसा सुद्धा बनवून देऊ.